नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत दह्याबद्दल माहिती. हे दही कसं बनतं, दह्याचे प्रकार कोणते आहेत, दही खाताना कोणते नियम पाळावेत, दही कोणत्या ऋतूमध्ये खावं, दह्याचे गुणधर्म कोणते आहेत, दह्यापासून आपल्याला किती न्यूट्रियंट्स मिळतात, ते आपण आज सगळं बघूया. आता दही, हे दही घरोघरी दही बनतं. विरजण लावल्या जातं, दुधाला तापवलं, कोमट केलं जातं, मग त्यामध्ये थोडंसं दही किंवा निंबू टाकलं जातं आणि मग काही तासानंतर दही बनतं. दही सगळ्यांनाच आवडतं. कृष्णामुळे आपल्याला गोपालकाला माहिती आहे, दही हंडी माहिती आहे. त्यामुळे दह्याचं किती महत्त्व आहे हे आपण जाणतो आणि दही किती काळापासून वापरत आहे हे सुद्धा आपल्याला या गोष्टीवरून लक्षात येतं. असं हे दही. पण दही खाताना काळजी घ्यायला पाहिजे. ती जर काळजी घेतल्या गेली नाही तर त्याच्यापासून आपल्याला फायदा होण्याच्या ऐवजी नुकसानच होऊ शकतं. या दह्याचे 5 प्रकार आहेत. एक मंद दही किंवा मंद दधी, नंतर स्वादू दधी किंवा स्वादू दही असं म्हटलं जातं. तिसरा प्रकार आहे स्वादअम्ल दही, चौथा प्रकार आहे अम्ल दही आणि पाचवा प्रकार आहे अत्याम्ल दही. आता पहिला प्रकार जो आहे मंद दही, त्यामध्ये दूध हे पूर्ण विरजलेलंच नसतं. असं दही आरोग्यासाठी चांगलं नाही. त्यानंतर दुसरा प्रकार आहे स्वादू दही. हे दही चांगलं लागलेलं असतं, ते मधुर असतं, रसदार असतं आणि असं दही कफकारक असतं आणि वायुनाशक असतं. तिसरा प्रकार जो आहे स्वादम्ल दही, तर यामध्ये दही चांगलं लागलेलं असतं. हे दुसरा प्रकार जो सांगितलेला आहे मी स्वादू दही, त्यासारखंच हे दही असतं, पण ते गोड असतं आणि साधारण तुरट असतं, म्हणजे थोडंसं त्याच्यापेक्षा जास्त ते विरजलेलं असतं. पुढचा चौथा प्रकार अम्ल दही. हे दही जास्त विरजलेलं असतं, आंबट असतं, पण ते हानिकारक ठरतं, असं दही खायला नको. त्याच्या पुढचा अत्यम्ल दही हा प्रकार, हा अतिशय आंबट असं हे दही असतं, ते आरोग्यासाठी बिलकुलच चांगलं नसतं. आरोग्यासाठी कोणते दह्याचे दोन प्रकार चांगले आहेत तर स्वादू दही आणि स्वाद अम्ल दही हे दोन प्रकार आरोग्यासाठी चांगले आहेत. ते मधुर असतं आणि शरीराचं पोषण करणारं असतं. पण असं दही खाण्याचे काही नियम आहेत. दही खाताना काही शरद ऋतूमध्ये, वसंत ऋतूमध्ये आणि ग्रीष्म ऋतूमध्ये दही खाऊ नये असं सांगितलेलं आहे. आता हे ऋतू जे आहेत ते कोणत्या महिन्यामध्ये येतात हेही समजणं गरजेचं आहे. तर वसंत ग्रीष्म ऋतू म्हणजे चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ हे 4 महिने, म्हणजे मार्च, एप्रिल, मे आणि जून या महिन्यामध्ये दही खाऊ नये. आणि वसंत ऋतू अश्विन कार्तिक महिना त्या काळात येतो, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर हा महिना आपण धरायचा. या महिन्यामध्ये दही नुसतं खाऊ नये. खायचंच झालं तर ते तुम्ही त्यामध्ये काही मुगाच्या डाळीसोबत खाऊ शकता, तुरीच्या वरणासोबत तुम्ही ते दही खाऊ शकता, त्यात साखर टाकून घेऊ शकता, तूप टाकून घेऊ शकता, आवळ्याच्या चूर्णाबरोबर सुद्धा दही घेतलं जातं. आणि या दह्याचं प्रमाण सांगितलेलं आहे Ayurveda मध्ये 2 ते 4 तोळे म्हणजे 20 ते 40 ग्राम फक्त तुम्ही दही खायला पाहिजे, त्यापेक्षा जास्त दही नको. मग या 6 महिन्यामध्ये तर दही कमी खायचं आहे. इतर ऋतूमध्ये जे सांगितलेलं आहे तेव्हासुद्धा ते प्रमाणातच खायचं आहे. असं दही जर सेवन केलं तर ते आरोग्यासाठी लाभदायी ठरतं. आणि दही खाताना एक नियम लक्षात ठेवायचा की रात्री दही खाऊ नये, त्यांनी पचनक्रिया मंदावते, पचनासंबंधी विकार जडावतात. दुसरी गोष्ट, दही गरम करून खाऊ नये. दही कधीच गरम करायचं नसतं, पण आजकाल आपण रेसिपीज बघतो त्यामध्ये भाज्यांमध्ये दही टाकून रेसिपी बनवली जाते, ती अतिशय चुकीची आहे. दही आणि फळं एकत्र करून खाऊ नये. शिवाय मांसाहारासोबत दही खाऊ नये. अशा पदार्थासोबत दही खाणं टाळलं पाहिजे, तर आपलं आरोग्य चांगलं राहील. नाहीतर अशा प्रकारे जर दही आपण खाल्लं तर नक्कीच आपल्याला व्याधी जडण्याचा धोका हा वाढतो. आणि सगळ्यात चांगलं म्हणजे गाईच्या दुधापासून बनवलेलं दही हे जास्त आरोग्यदायी असतं. ते मधुर असतं, किंचित आंबट असतं, अग्निदीपक असतं म्हणजे भूक वाढवणारं असतं आणि वायुनाशक असतं म्हणजे शरीरातला वातदोष कमी करणारं असतं. अशा प्रकारे हे नियम पाळून आपण दही सेवन केलं पाहिजे. पोषण मूल्यांचा विचार करायचा झालं तर या दह्यामध्ये 100 ग्रॅम जर दही असेल तर त्यामध्ये 61 म्हणजे 61 कॅलरीज आपल्याला त्यातून मिळू शकतात. पाण्याचा विचार करायचा झाला तर 88% त्यामध्ये पाणी असतं. प्रोटीनचा विचार करायचा झाला तर 3.5 ग्रॅम प्रोटीन आपल्याला 100 ग्रॅम दह्यामधून मिळतात. कार्ब्सचा विचार करायचा झाला तर आपल्याला 100 ग्रॅम दह्यामध्ये 4.7 ग्रॅम कार्ब्स मिळतात. आणि शुगरचा विचार करायचा झाला तर आपल्याला 100 ग्रॅम दह्यामधून 4.7 ग्रॅम शुगर मिळते. आणि यामध्ये फायबर अजिबात नसतं आणि फॅट असतं ते 3.3 ग्रॅम. तर असं पोषण मूल्य देणारं दही आपण व्यवस्थित काळजी घेऊन खाल्लं, कोणत्या ऋतूमध्ये खायचं आहे हे सांगितलेलं आहे त्यानुसार खाल्लं, प्रमाणात खाल्लं तर निश्चित ते आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. दही खाल्ल्यामुळे आपल्याला पचनशक्ती आपली चांगली होणार आहे. कॅल्शियमचा उत्तम स्रोत असल्यामुळे हाडांसाठी, दातांसाठी दही आवश्यक आहे. त्यामुळे दही आरोग्यासाठी उपयोगी आहेच आपल्या शरीरासाठी. त्यामुळे व्यवस्थित नियम पाळून दही खाण्याचा प्रयत्न करावा, तरच ते आपल्यासाठी लाभदायक ठरेल.
माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल बटन दाबायलाही विसरू नका, कारण बेल बटन जर तुम्ही दाबलं तर माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला येईल. पुनश्च धन्यवाद.